हा दिसतंय. नमस्कार, मी अश्विनी. आम्ही चाललोय आता मळगंगाला. वातावरण बघा किती भारी झालं एकदम. पाऊस नाही, काय नाही, काय नाही, ढगाळ वातावरण एकदम एकदम मस्त आहे. ऊन खोटं नाही बोलत, पावसाळ्यात उन्हात एकदम असं भारी वाटते. ऊन वगैरे पडलंय, मस्त वातावरण आहे. अशा वातावरणात तुम्ही सुद्धा नक्की फिरायला जा. आम्ही चाललोय मळगंगाला, हो की नाही हो?
हो.
बघू शकता तुम्ही, हे डाळिंबाची झाड आहेत ना हो ही. काय इथं सगळी डाळिंबाची झाड आहेत, जिथं बघावं तिथं डाळिंबाची शेती आहे. मस्त वातावरण एकदम भारी. इथून पायऱ्या पण आहेत खाली.
हो, आहेत की.
का काय आहे तो? बोकर हलतंय. बापरे, लय हलतंय. भारी आहे ना.
हम्म.
चला जाऊ.
म्हणतात असं तिथं पैसे चिटकल्यावर सगळे इच्छा मनातल्या ते पूर्ण होतात.
तुझे टाकला पाहिजे चल.
चिटकलंय काय न होतंय की नाही देवाच्या मनात असेल तर काही. शिवकुंड, लक्ष्मण कुंड, हनुमान कुंड, तीन कुंड आहेत.
हा आहेत की ते शिवकुंड, हनुमान कुंड, लक्ष्मण कुंड.
वरती बघा ना हो. आओ इकडे बघा, किती किती पाणी हे आहे बघा ना. मोठं आहे ना, आशिया खंडातील सगळ्यात मोठं कुंड आहे हा. भारी आहे ना.
हम्म.
पण विचार करा का, इंडियामध्ये सगळ्यात मोठा कुंड आहे. भारी आहे ना.
मस्त आहे.
पाणी बघा ना किती हे जोरात वाहतंय. इकडे या, चला. ते खाली एक शिवकुंड आहे बघा इथं. हे बघा इथं, इथं शिवकुंड आहे, ते शिवकुंड आहे, हनुमान कुंड आहे ही वाली, आणि लक्ष्मण कुंड आहे. तीन कुंड आहे खाली. इथं प्रत्येक देवीची देवाची कुंड आहे. या बघू शकता तुम्ही, आम्ही आलोय मळगंगा देवीला निघोजला. हे दोन्ही मळगंगा देवीचे मंदिर आहे. हे एशिया खंडातलं सगळ्यात मोठं कुंड आहे, बघू शकता तुम्ही. ते वाला जे मंदिर आहे ना ते शिरूर तालुक्यात मोडतं आणि हे वाला पारनेर तालुक्यात मोडतं. बघू शकता तुम्ही दोन्ही मंदिर. तुम्ही एकदा इथं विजिट करा, खूप भारी प्लेस आहे, तुम्हाला फुल एन्जॉयमेंट वाटेल. वातावरण सुद्धा एकदम भारी आहे. दरवर्षी इथं मळगंगा देवीची यात्रा भरते चैत्र महिन्यात, मार्च एप्रिल मध्ये. इथं मोठा सोहळा आयोजित केला जातो, पालखी सोहळा, जत्रा, भजन कीर्तन. इथं लोक भाविक मोठ्या गर्दीने येतात फक्त का तर देवीच्या दर्शनासाठी.
मळगंगा देवीचं स्थानिक लोकांमध्ये जागृत देवस्थान आहे आणि हे 1800 वर्षापूर्वीची प्राचीन परंपरा इथं चालू आहे. आणि या देवीचं वैशिष्ट्य म्हणजे कन्यास्थापना, बाळपूजेकरी, नवरा नवरीकरी या देवीचं सगळ्यात महत्व इथं दाखवलं जातं. त्या बाबतीत ही देवी इथं सगळ्यात जागृत देवी आहे. कुंडलिका नदीच्या प्रवाहात तयार झालेले हे खळगे आहे, जगप्रसिद्ध आहे खूप. हे एशिया खंडातला सगळ्यात मोठा रांजण खळगे म्हणून ओळखला जातो. तुम्ही इकडे बघू शकता, रांजण खळगे म्हणून याला ओळखला जातो. किती सुंदर आहे हे, भारी आहे ना?
मस्त आहे, मस्त.
रांजण खळगे म्हणून ओळखलं जाते. याचा सुद्धा इतिहास खूप मोठा आहे, खूप मोठा. जोरात पाणी आहे ना? मस्त आहे.